नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. ओबीसी सत्तर वर्षापासून बोगस आरक्षण खातात, मनोज जरांगे पाटील यांचा थेट हल्ला, मंडल आयोगाला आव्हान देण्याचा इशारा, ओबीसी नेत्यांवर जातीवादाचा आरोप. आघाडी टिकून राहावी म्हणून दोन पावले मागे आलो, शरद पवारांच्या वक्तव्यामुळे खळबळ, विधानसभेला जास्त जागा मागण्याचे संकेत. दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये हा आमचा उद्देश, मराठा विरुद्ध ओबीसी वादावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. आम्ही आंदोलन केले तर जातीय तेढ, ओबीसींचे आंदोलन मात्र शांतता, मनोज जरांगे यांची टीका, ओबीसी आंदोलकांना दिला इशारा. काश्मीरमध्ये लवकरच उभारणार महाराष्ट्र सदन, आर्थिक तरतूद करण्यात आली असल्याची मंत्री रवींद्र चव्हाण यांची माहिती. बार्शी तालुक्यातील फटाका कारखान्यात भीषण स्फोट, वटपौर्णिमानिमित्त सर्व महिला मजूर सुट्टीवर असल्याने वाचले प्राण. नंदुरबारमध्ये ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात, गर्भवती महिला जागीच ठार, डोक्यावरून गेले ट्रकचे चाक, घटनास्थळी पतीचा आक्रोश. नीट परीक्षेतील घोटाळ्यावर पंतप्रधान गप्प का? जबाबदारी स्वीकारून शिक्षणमंत्री प्रधान यांनी राजीनामा द्यावा, खासदार वर्षा गायकवाड. आणि लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनात विरोधक सरकारला कोंडीत पकडणार, नीट, अग्निवीर व शेअर बाजाराचा मुद्दा, तिन्ही मुद्द्यावर सरकार सध्या बॅकफूटवर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसाठी गेल्या नऊ दिवसांपासून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांचे आमरण उपोषण सुरू असून प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी राज्यातील विविध भागातून ओबीसी समाज बांधव हे वडीगोद्रीकडे रवाना होताना दिसून येत आहेत. काही जण मोटारसायकलवरून तर काही जण चारचाकी वाहनाने वडीगोद्रीकडे मार्गस्थ होताना दिसत आहेत. दरम्यान हे आंदोलन एका निर्णायक वळणावर येऊन पोहोचले असून आज राज्य सरकारमधील मंत्र्याचा समावेश असलेल्या शिष्टमंडळाने वडीगोद्री येथे जाऊन प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यासंदर्भात चर्चा केली. त्यानंतर भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्याशी फोनवरून चर्चा केली. या फोनवरील संभाषणामध्ये पंकजा मुंडे यांनी सरकारच्या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केल्याची माहिती प्राप्त होत आहे. राज्याच्या प्रमुखांनी आंदोलनस्थळी येऊन तुम्हाला भेटायला हवं होतं, परंतु ते आले नाहीत अशी खंत पंकजा मुंडे यांनी यावेळी व्यक्त केल्याचे समजते.
गेल्या तीन दिवसांपासून बीड शहरात सतराशे जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून यासाठी आठ हजार पेक्षाही अधिक उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. दररोज सुमारे पाचशे उमेदवारांच्या भरती प्रक्रियेबाबतच्या चाचण्या बीड पोलिसांकडून करून घेतल्या जात आहेत. आज सकाळी भरती प्रक्रियेत सहभाग घेण्यासाठी बीड शहरातील एक तरुण आला असता ग्राउंडमध्ये घेताना त्याची व त्याच्यासोबतच्या सामानाची तपासणी झाली असता त्या तरुणाच्या बॅगमध्ये एक इंजेक्शन आढळून आले. स्टेरॉइड नावाचे सदरचे इंजेक्शन असल्याचे सांगण्यात येते. हे इंजेक्शन उत्तेजित करणारे असल्याचेही समजते. सदरील तरुणाने ते इंजेक्शन घेतले आहे की नाही हे मात्र अद्याप स्पष्ट झाले नसून भरती प्रक्रिया दरम्यान उमेदवाराकडेच इंजेक्शन मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. उपस्थित पोलिसांनी सदरील तरुणाला ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यात स्थानबद्ध केले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार संबंधित तरुणाच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवले जाणार आहेत आणि रक्ताच्या नमुन्यामध्ये दोष आढळल्यास सदरील तरुणावर कारवाई होण्याची शक्यता आहे.
आजच्या पोलीस भरतीमध्ये आम्ही अ, रोज सगळ्यांच्या बॅगा, सगळ्यांची फ्रिस्किंग करतो आहोत आणि प्रत्येकाला उत्तेजक द्रव्य कोणी घेऊ नये यासाठी अ, प्रत्येक ठिकाणी प्रिकॉशन घेत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने अ, आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला अ, काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे, त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे. तर ती अ, म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या अ, ते जप्त केलेलं आहे. मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स, त्या कॅन्डिडेटचे सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये जे सॅम्पल आम्ही तपासणीसाठी पाठवत आहोत, अ, त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचा अधिकारी यांच्यामार्फत देखील त्याचा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहोत आणि अ, त्याच्यामध्ये जे सापडेल त्या पद्धतीने आम्ही योग्य ते गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करण्याची प्रक्रिया करणार आहोत.
आणि आता बातमी एका विद्यार्थ्याच्या दुर्दैवी मृत्यूची. बीड शहरातील बार्शी नाका सोमेश्वर मंदिराजवळ पुलावर एक विद्यार्थी ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. बार्शी नाका दुधाळ कॉलनी येथील रहिवासी वैभव अनिल शिंदे वय सतरा वर्षे हा खाजगी शिकवणीवरून सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास स्कूटी क्रमांक एम एच तेवीस ए ई एकाहत्तर एकावन्न वरून घराकडे जात असताना सोमेश्वर मंदिराजवळील पुलावर एका ऑटो रिक्षाने त्याला कट मारला असता वैभव हा डिव्हायडरवर जाऊन आदळला. त्यामुळे त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने रक्तस्राव होऊन तो जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली.
बीड शहरातील शिवाजीनगर भागातील विनायक युवक कल्याण मंडळ द्वारा संचलित संभाजी प्राथमिक शाळेत आज दिनांक एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बीड येथील योग प्रशिक्षिका श्रीमती राधा सचिन तांबे आणि त्यांच्या सहकारी सौ दुर्गा राऊत, सौ सुनीता भोज, सौ सुमती मचाले, सौ संगीता पांगारकर, शिवानी मॅडम तसेच शाळेच्या कर्तव्यदक्ष मुख्याध्यापिका श्रीमती वीना मधुकर भोज, पालक सदस्य व विद्यार्थी बालमित्र यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले आणि अतिथी मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर श्रीमती राधा तांबे व त्यांच्या सहकाऱ्यांनी योगाचे विविध प्रात्यक्षिके करून दाखवली आणि विद्यार्थ्यांकडून देखील ते करून घेतले. तसेच यावेळी आरोग्याचे महत्त्व देखील विद्यार्थ्यांना पटवून दिले. या प्रसंगी मुख्याध्यापिका भोज मॅडम यांच्या नेतृत्वाखाली शाळेचे शिक्षक वृंद श्रीमती खरसाडे, श्रीमती वीर, श्रीमती धर्मे आणि श्री रणखांब सर यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. परभणी येथील भूमी अभिलेख कार्यालयातील उपाधीक्षक दत्तू रामभाऊ सोनवणे यांना भूमी अभिलेख कार्यालयाचे जमावबंदी आयुक्त आणि संचालक सचिंद्र प्रताप सिंह यांनी निलंबित केले आहे. परभणी येथील भूमी अभिलेख विभागातील उपाधीक्षक दत्तू रामभाऊ सोनवणे यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका पथकाने सात हजार रुपयांची लाच स्वीकारण्याची तयारी दाखविल्याबद्दल दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी सापळा रचून ताब्यात घेतले होते. सोनवणे याच्या विरोधात परभणीच्या नवा मुंडा पोलीस ठाण्यात चार जून रोजी गुन्हाही दाखल करण्यात आला होता. विशेष म्हणजे न्यायालयाने सोनवणे याची पोलीस कोठडीत रवानगी केली होती. याच पार्श्वभूमीवर राज्याच्या भूमी अभिलेख जमावबंदी आयुक्त तथा संचालक सचिंद्र प्रताप सिंह यांनी उपाधीक्षक सोनवणे याच्या निलंबनाचा आदेश लागू केला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.